Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. वाॅश मार्ट शोरुमच्या संचालिका सौ अर्चनाताई अंबुरे यांचा मतदार जनजागरण समितीच्या वतीने सत्कार. वाॅश मार्ट शोरूमच्या माध्यमातून शहरवासियांना लॉन्ड्री, ड्राय क्लिनिंग, स्टीम इस्त्री, sofa cleaning, shoes cleaning, car seat cleaning, toy cleaning, carpet cleaning अशा अनेक सोयी सुविधा शहरवासियांना उपलब्ध करून भव्य अशा वाॅश मार्ट शोरूमचे नुकतेच मा जिजाऊ चौक, अलाहाबाद बँकेच्या समोर उद्घाटन करण्यात आले. याबाबत शोरूमच्या संचालिका सौ अर्चनाताई रवींद्र अंबुरे यांचा मतदार जनजागरण समितीच्या वतीने पुष्पगुच्छ व पेढे भरवून अभिनंदन व शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला. अर्चनाताई अंबुरे यांनी शोरूममधील आधुनिक तंत्रज्ञान वापरत असलेल्या वॉशिंग मशीन, लिक्विड इस्त्री, कर्मचारी, लागणारी वीज, पाणी, ऑनलाईन सुविधा आणि आर्थिक दृष्ट्यांची सविस्तर माहिती दिली. शुभेच्छा देताना किरणताई निंबाडकर, अब्दुल लतीफ, रुक्माई फाउंडेशनचे प्राध्यापक अभिमान हंगरेकर, शिवराज्याभिषेक सोहळ्याचे तथा सरकार विष्णू इंगळे, गणेश रानबा वाघमारे, संजय गजधने, रोहन पत्रकार श्रीकांत मटकीवाले, अन्य इतर उपस्थित होते. न्यूज ट्वेंटी Vishwa twenty four करिता आमचे प्रतिनिधी प्रवीण राठोड. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.